मंडळी, सध्या मराठी मनोरंजन विश्वात लगीनघाई पाहायला मिळते. अशातच माझी तुझी रेशीमगाठ या मालिकेतील एका प्रमुख अभिनेत्याने साखरपुडा केला आहे. तर कोण आहे हा अभिनेता हे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर माझी तुझी रेशीमगाठ, रंग माझा वेगळा, अजूनही बरसात आहे अशा विविध गाजलेल्या मालिकांमधून अभिनेता निखिल राजशिर्के हा घराघरात पोचला. छोट्या पडद्यावर चाहत्यांचं भरभरून मनोरंजन केल्यावर आता अभिनेत्याने एक नवीन इनिंग सुरू केली आहे. वैयक्तिक आयुष्यात निखिलने गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर साखरपुडा उरकला आहे. तर रंग माझा वेगळा या मालिकेतील त्याची सहकलाकार व आघाडीची अभिनेत्री रेश्मा शिंदेने सुद्धा फोटो शेअर करत निखिलला शुभेच्छा दिल्या आहेत. अभिनेत्याच्या व त्याच्या होणाऱ्या पत्नीचा फोटो शेअर करत रेश्माने या फोटोच्या कॅप्शनमध्ये अभिनंदन असं लिहिलं आहे. निखिलने माझी तुझी रेशीमगाठ या मालिकेत नेहा अर्थात प्रार्थना बेहेरेच्या ऑनस्क्रीन पहिल्या पतीची भूमिका साकारली होती. मध्यंतरीच्या काही काळात त्यांनी बिग बॉस मराठी यामध्ये सुद्धा भाग घेतला होता. सध्या मराठी कलाविश्वातून त्याच्यावर कौतुकाचा वर्षाव होताना दिसतोय. निखिल राजशिर्केला त्याच्या भावी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.